मित्र, जर 2 महिन्यापूर्वी या सरकारने लोकांना असं सांगितलं होतं की आम्ही हिंदी अनिवार्य करण्याच्या 16 एप्रिलच्या GRला स्थगिती देतोय, तर 2 महिन्यानंतर परिस्थिती अशी काय बदलली की त्यांना पुन्हा तिसरी भाषा म्हणून हिंदीच घालावीशी वाटली? कुठून दबाव आला? केंद्र सरकारने काही सांगितलं का? मोदी शहानी काही आदेश दिले का? कारण जर महाराष्ट्राचं हित पाहायचं असेल तर फडणवीस यांना हा निर्णय घ्यायला हवा होता की हिंदी सध्या आम्ही बाजूला ठेवू, सध्या द्विभाषा सूत्र चालू दे, मराठी ही पहिली अनिवार्य भाषा मातृभाषा म्हणून आणि दुसरी इंग्रजी भाषा. याचं कारण असं आहे की पाचवी सहावीपासून हिंदी असतेच, नंतर दहावीमध्ये हिंदी की संस्कृत किंवा अर्धी हिंदी अर्धी संस्कृत असे पर्याय पूर्वी उपलब्ध होते. आता हिंदी पाचवीपासून मुलांना शिकता येते. पहिली ते चौथी मुलांवर हिंदीचं ओझं लादण्याची काहीही गरज नाही असं शिक्षण तज्ज्ञ सांगतात. तरीही महाराष्ट्र सरकार हे करतंय हे लक्षात घ्या.